Hello everyone, welcome to our YouTube channel. So आज आपण आलो आहोत माझ्या गावात. माझ्या गावाचं नाव आहे केळवली आणि हा आमचा आहे घराकडे जाणारा रस्ता. इथून आपण एका नदीपर्यंत जातो. चला माझ्यासोबत.
हे बघा, इथे मस्त झाड पडलेलं आहे.
हा, हे रस्त्यात झाड पडलंय.
अशी अशी वाट असते, जंगल सफारी.
<laughs> गेल्या वेळी मी जो तुम्हाला दाखवला होता तो दुसरा रस्ता होता, जिकडे म्हणजे जर ह्या नदीला पाणी असेल तर आम्ही त्या रोडने जातो. आता या नदीचं पाणी कमी झालंय पाऊस गेल्यामुळे, म्हणून आम्ही आता नदीतून चाललोय.
ना गावाकडे दोन दोन वाटा असतात, एक पावसाळी, उन्हाळी, दोन वाटा.
उन्हाळी. <laughs> ही बघा, ही नदी आहे ती.
आता पाणी कमी आहे पण पावसात खूप पाणी असतं. एवढी जेवढी उंच, हा पूर्ण भाग भरला असतं.
खूप म्हणजे हा उंच पण, आणि हे जेवढं दिसतंय ना तो पूर्ण असं भरलेला असतो वर.
तिथे तुम्हाला मध्ये लाल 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 असं कोणतरी दिसत असेल, कोणतरी काकू कपडे धुत आहेत.
आणि जर जास्त पाऊस पडला ना तर ही वाट पण जाते पाण्यात.
हा, हे पूर्ण पाण्यात जातं.
ही वाट नसते.
म्हणजे खाली बघा पाणी किती आहे, एवढ्या उंचीपर्यंत पाणी येतं.
हा. कधीतरी पावसात पण दाखवू तुम्हाला. आणि इकडे वरती पूर्ण असं जंगल आहे.
जंगल, काजू लागवड सगळी केली. इकडे बायका कपडे धुत. मग येऊ दे ना, तुम्ही फेमस व्हाल, तुमचा ऑटोग्राफ मागतील.
<laughs> हे पुढचे बघा कसे चाललेत काट्या बिट्या घेऊन, अगदी प्युअर गाववाले.
तेच बघा, इथे आल्या नेटवर्क आला मला. मी नेटवर्कच्या शोधात बाहेर पडलो होतो.
हं.
येऊन येऊन फक्त टेक्स्ट मेसेज आले का, व्हॉट्सअप मेसेज येतच नाहीयेत.
<laughs> येतील येतील.
हे बघा किती खोल दिसतंय पाणी, म्हणजे नदी. आणि हे इथलं बघा Z+ security बघा,
लॉक आहे ते.
ही कडी, त्याचे हे लॉक. म्हणजे चोराला वाटेल ते लॉक लावलेलं आहे, पण ऍक्च्युली आतमध्ये लॉक नाहीये.
<laughs> हा. आणि ही आमची शाळेची वाट आहे, इथून आम्ही शाळेत जायचो लहानपणी.
आणि लहानपणीच शाळेत जातात.
हो मग मोठेपणी पण कॉलेजला पण इथूनच जायचो, हायस्कूलला पण इथूनच जायचो.
<laughs> बघ, तर पहिले तू शाळेत बोललीस ना.
लहानपणीच कसं जरा वाटतं ना, मोठेपणी काय वाटत नाही. हा कुठून पण चला, व्हाळ दाखवूया ना आपण व्हिडिओ. इथून पण दोन वाट आहेत,
हा, इथून पण दोन वाट आहेत, एक वरतून.
एक जंगलातून एक व्हाळातून.
हा, आता मी तुम्हाला व्हाळात म्हणजे नदीतून दाखवतो.
चल
गाई आल्यात अशा रीतीने.
गाई आहेत का म्हैशी आहेत?
गाई म्हशी चरून आलेल्या आहेत ती पाण्यावरती आता. मस्त थंड जरा पाणी पितील, जाऊन झोपतील गोट्यात त्यांच्या.
या पावसात ना इथपर्यंत पाणी असतं. हे पूर्ण ही जे दिसतंय ना वाट, ही पूर्ण भरलेली असते पाण्याने
वाट जंगल सफारी बेडली.
पूर्ण. आणि आता हे व्हाळाचं पाणी कमी झालं ना पप्प्या, का इथून गाडीसाठी रोड बनवतो आम्ही घरापर्यंत.
हा,
इथून फोर व्हीलर जाते, इथून इथून येते मेन रोडला, त्या रोडने टच होते.
पूर्ण ॲडव्हेंचर राईड.
त्या रोडने खाली फोर व्हीलर येऊन इथून अशी घरापर्यंत नेतो रस्ता करून.
आपले कोणते पर्यटन मंत्री कोण आहेत ते, जे रस्ते बिस्ते बनवतात ते?
नाही माहिती मला.
गडकरीच ना?
हा, देशाचे
त्यांनी बघावं इथलं, त्यांनी बघावं इथे एक रस्ता बांधावा बास.
परिवहन, परिवहन नाही. आधी कोण गडकरी? नितीन गडकरी ते माहितीये. त्यांचं खातं कुठलं?
रस्ते परिवहन,
परिवहन ना?
अरे परिवहन परिवहन.
पर्यावरण नव्हे रे, परिवहन. हा हा, बांधकाम विभाग.
<laughs> आम्हाला खातं माहित नाही, आम्ही राजकारणात पडत नाही.
हो. हा रस्ता आहे नृसिंह मंदिराकडे जातो, लक्ष्मी नृसिंह मंदिर. इकडे मे महिन्यात उत्सव असतो, नृसिंह जयंती असते ना, त्या दिवशी मोठा उत्सव असतो 5 दिवसाचा. आता आपण ते देऊळ बघायला, तुम्हाला दिसत असेल इकडे, इथे नरसिंह मंदिर आहे, दिसतंय.
आम्ही हा मग झाडी दिसतात पण आपण आधीला बघू ना.
आणि हे पूर्ण अशी तटबंदी केली, ही पप्पांनी घातलेली भिंत आहे.
हा, कॉन्टॅक्ट करा. इथे कॅप्शन नंबर टाकायचा तर टाकू आम्ही ॲडव्हर्टाईजसाठी.
हा, चालेल. तुम्हाला जर असं बांधकाम वगैरे काय करायचं असेल तर, आता पप्पा करत नाहीत बांधकाम वगैरे, फक्त प्लास्टर लादी वगैरे काय असेल तरच करतात. बांधकामाची कामं सोडून दिली आपण.
हा, घेतात ते, फक्त दुसऱ्यांना देतात ते.
<laughs> नाही करत.
आपल्याला काय दोन पैसे सुटले मात्र,
<laughs> पप्पा कमिशन देतील आपण.
त्यात आपल्याला कमिशन.
हो.
पप्पा कमिशन घेतील, त्यात आपल्याला कमिशन.
हो, हे सगळं पप्पांनीच बांधलेलं इथून, इथपासून. हे बघ बांधकाम, ह्या पायऱ्या आहेत. आलेलो आहोत आपण देवळात.
हे बघा, एक जायची वाट, एक यायची वाट.
असं काही नाही, एवढी काही गर्दी नसते इथे जाण्या येण्यासाठी, पण वातावरण मस्त इकडे, शांत थंड हवा असते. हो, इथे नळ आहे पाय धुवायला.
मी पण खूप वर्षांनी आलो इथे.
हो, जेव्हा आमची लव्ह स्टोरी चालू झाली होती तेव्हा अजिंक्य आला होता.
नाही, त्यानंतर पण मी आलो होतो.
हा.
2 वर्षांनी आलो.
लग्नानंतर आला होतो ना आपण इथे?
मी नव्हतो.
मंदार होता आमच्यासोबत.
हा, पूर्ण खाली चिर आहे बघा, खाली जमीन पण चिऱ्याची जमीन आहे.
हे पण पप्पानेच बसवलेत.
हो ना. या आंघोळ कर तू.
वारा बघ किती मस्त सुटलाय.
मी नको पाय तू.
वाटलं तू.
मस्त दे तू.
दाखवतो.
मला वाटलं मी फसतोय की नळच बंद होत नव्हता.
तर इथे तुळशी वृंदावन आहे मोठं बांधलेलं.
आता लग्न आहे तुळशीचं, यायचं हा.
हो.
आमच्या तुळशी लग्नाला यायचं हा.
हे दोन सिंह आहेत.
शेर. शेर.
हो.
हे खांब काळोत्री दगडाचे वगैरे आहेत.
काळोत्री पाषाण.
जुनं बांधकाम असायचं ना, त्या टाईप मध्ये बांधकाम आहे.
हे ताला लवकर.
काळा दगड.
इथून एंट्री आहे.
इथे कासव आहे.
वाहन आहे इथे. या आतमध्ये.
मस्त गार वाटतंय इथं. उन्हाळ्यात देऊन झोपायचं.
हो, तेव्हा उत्सव असतो ना, तेव्हा सगळे इकडेच झोपतात अंथरुण वगैरे घालून, जे बाहेरून आलेली माणसं असतात ते.
गरुड ध्वज.
हे
पैसे आणले आणि वाटलं कमी करून आणले.
ते दिसत नाही, रिफ्लेक्शन मध्ये दिसतच नाही.
काच आहे ना.
कोणा विष्णूचा?
कुर्मा अवतार, कासवाचा अवतार घेतला होता बघ त्यांनी समुद्र मंथनाच्या वेळी ना पप्पा.
तुम्ही मला काही विचारू नका.
पप्पांना माहिती, तुला नाही माहिती.
तू मला विचारलंस ना.
नाही, पप्पांना म्हटलं.
<laughs>
<laughs> बिस्किट नाही आहे.
काय ते टोस्ट.
चल आता इकडून जाऊया आपण, भक्त निवास दाखवतो.
का तुझ्यासाठी नाही येतो द्या.
इकडे हे अन्नछत्र आहे. इथे जेवण वगैरे बनतं उत्सवाचं. उत्सव नवरात्रातून. उत्सव 5 दिवस असतो, नवरात्राच्या 9 दिवस इकडे जेवण असतं.
9 दिवस.
किचन.
9 दिवसातली जेवणाची सोय होऊन जाईल.
हो.
भक्त निवास इकडचं.
हे जी इमारत दिसते ही भक्त निवास आहे. आणि हे इथे दिसतंय इथे आपण जेवायला वगैरे बसतो.
काय काय बरेच ना?
होय होय.
कधी आले कधी? दिवाळी पण येत आहे ना?
होय होय, बघू आता. सुट्टी असेल तेवढी.
हो.
का तेजू वगैरे आली होती की?
हा, ते आले होता.
हा हा.
हा, गणपतीत आणि गेली.
हा.
आता बघूया जत्रे आली तर.
होय होय. उदी कोण आया?
नितीन वसंत.
कोण?
नितीन वसंत सप्रे 11 लाख.
पैसे
पहिल्यांदा बाई सिंगल होता भक्त निवास, एवढंच होतं. त्याच्यानंतर हे वरती वाढवलं.
हा तेच, हे काय बीम टाकले पूर्णपणे दिसते ना.
हम्म.
थोडं झाड बघ. याला का?
हम्म.
लिंबून झाडाला वाळवी हो, लिंबून झाड आहे.
हम्म.
हा.
होय. जिवंत झाडाला वाळवीला.
पण कडुलिंबाच्या झाडाला वाळवी कशी काय लागली?
हो आता.
नाही लागत.
वाळवीला काय आहे? कडुनिंबाचं झाड आहे.
कडू.
खात नाही काय ते? खाल्लंच नाही का?
खाऊ नाही शकत ना ते, कडुनिंबाचं झाड आहे.
मी घेतले.
लव्ह स्टोरीचा स्पॉट आहे.
फक्त मी खाणार. मी खाणार, किती खाणार आणि पप्पा दादा खाणार.
इथे आम्ही भेटलेलो पहिल्यांदा.
हे दोन कार्टून बघा.
मम्मी.
तू जातोयस ना?
कुठे?
मागे.
तुम्ही कुठे होताय?
आम्ही सपरे सुहास काकांच्या घरी.
आपला.
सो चला आता मी व्हिडिओचा एंड करतोय. लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि काय सरप्राईज करा.
काय करायचं ते?
सरप्राईज, ते सरप्राईज करा रे.
Supply supply.
Bye bye.
सारखा सर्जेराव आहे.